नमस्कार. कॅन्सरला हरवूया या मालिकेच्या भाग २ मध्ये आपण महिलांना होणाऱ्या दुसऱ्या सर्वात सामान्य कॅन्सरबद्दल बोलणार आहोत आणि तो म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, ज्याला इंग्रजीमध्ये सर्व्हायकल कॅन्सर देखील म्हणतात. हा कॅन्सर लवकर ओळखल्यास 100% बरा होऊ शकतो. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होण्यामागील काही धोक्याचे घटक आहेत, ते कोणते हे जाणून घेऊयात. लैंगिक संबंधांशी संबंधित धोके, एकापेक्षा अधिक व्यक्तींसोबत किंवा असुरक्षित लैंगिक संबंध, विवाह आणि प्रसूती, कमी वयात लग्न होणं, कमी वयात बाळंतीण होणं आणि अनेक वेळा बाळांना जन्म देणं आणि इतर धोक्यांमध्ये धूम्रपान आणि कौटुंबिक इतिहास. आता पाहूयात गर्भाशयाच्या मुखाचे कॅन्सरचे सामान्य लक्षणं कोणती आहेत. मासिक पाळी सुरू नसतानाही संभोग झाल्यानंतर रक्तस्राव होणं, मासिक पाळी बंद झाल्यानंतर म्हणजेच रजोनिवृत्तीत पुन्हा रक्तस्राव होणं, योनी मार्गातून दुर्गंधी येणारा स्त्राव किंवा रक्तासोबत स्त्राव येणं, ओटीपोटात दुखणं, अशक्तपणा आणि वजन कमी होणं. आता जाणून घेऊयात प्रथम तपासणी. कॅन्सरची लक्षणं लवकर दिसतीलच असं नाही, त्यामुळे नियमित तपासणी ही गरजेची आहे. 30 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या स्त्रियांची 5 वर्षातून किमान एकदा तरी तपासणी करावी. ही तपासणी प्राथमिक किंवा समुदाय आरोग्य केंद्रात प्रशिक्षित नर्स किंवा वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून केली जाते. यासाठी ॲसेटिक ॲसिडच्या मदतीनं VIA म्हणजेच visual inspection with acetic acid ही तपासणीची पद्धत वापरली जाते. तुम्ही तुमच्या भागातील 30 वर्षावरील महिलांना ही तपासणी करण्यासाठी प्रेरित केलं पाहिजे. तसेच तपासणी गोपनीय आणि सुरक्षित वातावरणात केली पाहिजे. लक्षणं दिसत असलेल्या महिलांना लगेच तज्ज्ञांकडे पाठवावं. आणि हो, तुमच्या भागातील आशाताई ह्या सर्व गोष्टी करतच असतात, त्यांनाही तुमची साथ मिळेल. तर श्रोते हो, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. यासाठी जागरूक व्हा आणि तपासणी करा. पुढील भागात आपण महिलांना होणारा अजून एका कॅन्सरबद्दल जाणून घेणार आहोत, तो म्हणजे स्तनांचा कॅन्सर आणि तो स्वतः कसा तपासायचा. भेटूया भाग 3 मध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.